नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आता ही व्हेज थाळी अगदी कोणी झटपट पाहुणे आले तर झटपट अशी ही बनवता येणारी ही थाळी कशी बनवायची, तर ही थाळी संपूर्णची रेसिपी आज आपण बघणार आहोत. अगदी झटपट भाज्या आणि वरण भात आणि भाजी कशी बनवायची ही संपूर्ण थाळीची रेसिपी आपण बघणार आहोत. कमी वेळेमध्ये पटकन बनवणारी ही थाली आहे, आपण कधीही बनवू शकतो आणि झटपट अशी. तर त्यासाठी मी कुकरमध्ये एक दीड कप तांदूळ घेतलेले आहे आणि तुरीची डाळ मी अर्धा कप घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता कुकरमध्ये मी जाळी टाकून थोडंसं पाणी घातलेलं आहे, साधारणतः अर्धा ग्लास मी पाणी घातले. खाली डाळ लावली आहे आणि वरती तांदूळ घेतलंय, तांदूळ धुवून घेतलं होतं ते लावलंय आणि ह्यामध्ये पाणी कमी घातले कारण वाफेवरती हे शिजलं जातं, त्यामुळे भातामध्ये थोडंसं कमी पाणी घातले. चवीनुसार मीठ घातले आणि आता कुकरचं झाकण ठेवून मी डाळ आणि भात हे शिजवून घेणार आहे अगदी दोन पाच ते दहा मिनिटामध्ये. पाच तीन शिट्ट्या करून झाल्यानंतर वरण आणि भात म्हणजे डाळ आणि भात शिजवून घेतलेला आहे. आता इथे आपण वर डाळ म्हणजे फोडणीला देणार आहोत, वरण फोडणी करणार आहोत. त्यासाठी तेल गरम करून घेतले, यामध्येच मी मोहरी घातलेली आहे, जिरे घातले आहे, तीन हिरव्या मिरच्या घातल्या आहे, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे आणि अशी कडक कडकडीत फोडणी तयार केली आहे. यामध्येच मी जिरे घातले आहे आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने, एक चमचा हळद घातलेला आहे आणि थोडासा टोमॅटो मऊ झाल्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट मी घालून घेतलेली आहे आणि आता ही संपूर्ण डाळ शिजून घेतलेली यामध्ये मी घालून घेणार आहे आणि अगदी कडकडीत अशी ही फोडणी करून घेतलेली आहे. आता ह्या डाळीला व्यवस्थित अशी उकळ येईपर्यंत आपण छान अशी उकळ करून घेणार आहोत, म्हणजे फोडणी व्यवस्थित ह्या डाळीला लागते. तर इथे आपले हे वरण तयार करून झालेलं आहे, अगदी झटपट असं हे वरण तयार करून झालेलं आहे आणि भात देखील आपला शिजला गेलेला आहे. एक उकळ आल्यानंतर इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे या पद्धतीने. तर आता कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा भरून तूप घालणार आहोत. तूप घातल्यामुळे ह्या डाळीला आणखी छान टेस्ट येते, वरणाला छान अशी टेस्ट येते. तर उकळ आल्यानंतर एक चमचा भरून तूप अवश्य घाला. आणि आता हे आपलं छान डाळ वरण तयार करून झालेलं आहे, डाळ तयार करून झालेली आहे. आता इथे मी भिजवून घेतलेले पांढरे वाटाणे होते, चार ते पाच तासासाठी मी भिजवून घेतले होते. आता हे ते मी कुकरमध्ये घालून घेणार आहे आणि व्यवस्थित असे हे शिजवून घेणार आहे. यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, दोन लवंग घातले, दोन तीन मिरे घातले, दालचिनी घातली आणि आता ह्याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. तीन ते चार शिट्ट्या करून झाल्यानंतर आता हे वाटाणे संपूर्ण मी बाजूला काढून घेतले. यामधला जो खडा मसाला मी जो घातला होता तो मी बाजूला काढून घेणार आहे. ह्या खडा मसाल्यामुळे ते शिजलेल्या पांढऱ्या वाटाण्यांना खूप छान अशी टेस्ट येते. आता हे बाजूला काढून घेतल्यानंतर थो हे वाटाणे बाजूला करून घेतले आणि ते जे का पाणी होतं ते पण मी बाजूला काढून घेतलेलं आहे.
आता आपण ही भाजी बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी एक वाटण आपण तयार करून घेतोय. त्यासाठी मी कांदा बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा करून घेतल्यानंतर यामध्येच आता टोमॅटो सुद्धा मी बारीक करून घेणार आहे. आता फोडणी आपण देत आहोत, त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्येच एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर मोहरी छान व्यवस्थित तडतडली आहे म्हणजे फोडणी छान बसली पाहिजे भाजीला. यासाठी मोहरी संपूर्ण तडतडल्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट मी घातली आहे, एक हिरवी मिरची घातली आहे. आता बारीक वाटून घेतलेले कांद्याची पेस्ट मी घालून घेतलेली आहे. ती घातल्यानंतर ती व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. याचमध्ये तमालपत्र मी घालून घेतलेले आहे, यामुळे छान असा फ्लेवर येतो भाजीला. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातलेली आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर यामध्येच आता मी एक चमचा हळद पावडर घालून घेतलेली आहे. हळद पावडर घातल्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे संपूर्ण कांदा असा त्याचा वास कमी होईल इतका आपण त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. यामध्येच आता मी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती, ती देखील यामध्ये घालून घेणार आहे. संपूर्ण कांदा टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत या पद्धतीने. आणि आपण ह्यामध्ये तमालपत्र घातलेला आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर अतिशय छान ह्या वाटणाला म्हणजे मसाल्याला येतो. तर या पद्धतीने आता यामध्येच मी धना पावडर एक चमचा घालून घेतलेला आहे. धना पावडर घातल्यानंतर आता हे व्यवस्थित आपल्याला छान परतून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटोची प्युरी. याचमध्ये आता मी लाल तिखट घालून घेतलेले आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे आणि हे व्यवस्थित परतून घेणार आहे. एक दोन मिनिटासाठी कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा शिजेल तर मंद आचेवरती आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित आपल्याला कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी करून घेतलेली होती ती शिजून घ्यायची आहे. व्यवस्थित त्याला तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर या पद्धतीने संपूर्ण त्याचं मॉइश्चर थोडंसं कमी होईपर्यंत आपण कांदा टोमॅटोची प्युरी शिजवून घेतो आहोत. मंद आचेवरती आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे या पद्धतीने. तर आता हे संपूर्ण शिजून झाल्यानंतर आपण आपण जे काही शिजवून घेतलेले पांढरे वाटाणे होते हे आपण यामध्ये घालणार आहोत. तर यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी मी घातली आहे. कस्तुरी मेथीमुळे छान असा फ्लेवर येतो. तर कस्तुरी मेथी नसेल तर तुमच्याकडे फ्रेश कुठली मेथी असेल तर ती जरी बारीक चिरून घातली तरी चालेल, पण कस्तुरी मेथी तुम्ही अवश्य घाला, यामुळे भाजीला छान असा टेस्ट येते. कस्तुरी मेथी घातल्यानंतर आता हे बघा भरपूर त्याचं मॉइश्चर आटल्यानंतर आपण आता ह्यामध्ये जे शिजवून घेतलेले पांढरे वाटाणे होते ते यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि दोन मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे.
आणि आता परतून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालून हे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला छान दणदणीत अशी उकळ आपल्याला करून घ्यायची आहे भाजीची. तर आता हे संपूर्ण त्याची फोडणी जी आहे ती व्यवस्थित मसा वाटाण्याला लागेल या पद्धतीने परतून घ्यायची आहे. आणि यानंतर यामध्येच आता आपण थोडंसं पाणी घालून छान आपण ही शिजवून घेणार आहोत. तर एक दोन मिनिटांसाठी ती वाटाण्यासोबत असताना शिजवून घे घेतलेली आहे. आणि आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे, नाही तर भाजीची टेस्ट बिघडेल. त्यामुळे अगदी कडकडीत गरम असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याला छान अशी मस्त मोठी उकळ करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपली ही पांढऱ्या वाटाण्याची रस्सा भाजी बनवायची आहे. तर अगदी छान अशी याची टेस्ट येते आणि याला व्यवस्थित अशी दणदणीत उकळ करून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ते वाटाणे अजून पुन्हा आपल्या त्या वाटणामध्ये आणि फोडणीमध्ये शिजले जातात आणि छान त्याचा असा फ्लेवर येतो आणि भाजी ही चवीला खूप छान लागते. तर या पद्धतीने अशी मोठी उकळ करून शिजवून घ्यायची आहे संपूर्ण भाजी. तर या पद्धतीने छान अशी आपण ही उकळ करून घेत आहोत भाजीची. तर अगदी झटपट अशी भाजीला जर घरात काही नसेल तर हे पांढरे वाटाण्याची भाजी तुम्ही ऑप्शन म्हणून नक्की करू शकता. आता इथे मी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ मेथी घेतली आहे आणि आता इकडे खलबत्त्यामध्ये जिरे आणि त्याबरोबर हिरवी मिरची घातलेली आहे. आणि आता हे कुटून घेणार आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालणार आहे आणि हे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. हे व्यवस्थित कुटून वाटण करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर आता याचमध्ये आपण मेथीला फोडणी देणार आहोत. जे काही वाटण आपण करून घेतलं होतं, लसूण, जिरे आणि हिरवी मिरची, ते वाटण घालून घ्यायचं आहे आणि लगेचच स्वच्छ धुवून घेतलेली मेथी मी यामध्ये घालून घेणार आहे. घालून घेतल्यानंतर पाणी न घालता ही परतून घ्यायची आहे. मेथीला त्याचं स्वतःचं भरपूर पाणी सुटतं आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी नाही घातलं तरी पण ही मेथी व्यवस्थित त्याच्या पाणी त्याला सुटलेलं होतं आणि त्या पाण्याने ही शिजली गेली आहे. तर इथे आपली मेथीची भाजीसुद्धा अगदी झटपट अशी ही मेथीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर या पद्धतीने अगदी झटपट ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मंडळी ही रेसिपी तुम्हाला या कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा.
त्याचबरोबर ताटावरती तुम्ही इथे बुंदी रायता आणि स्वीट डिश म्हणून काही वेगळं तुम्ही देऊ शकता, सलाड देऊ शकता. तर या पद्धतीची थाली एक दिवस नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट होणारी ही कडधान्याची थाली आणि पालेभाज्या, वरण भात ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.